आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या MR Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
मेरे को भी हो रहा, देखिए.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर मग पाहूया आजचे ताजे उडीद बाजारभाव. बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 5. कमीत कमी दर लागले 10,100, जास्तीत जास्त दर लागला आहे 11,700, सर्वसाधारण दर लागलेले 10,900. पुणे बाजार समिती बाजारभाव स्थिर आहे, कमी नाही जास्ती नाही. पुढील बाजार समिती पाहूया राहुरी वांबोरी. आवक आहे 4. कमीत कमी दर लागलेले 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर लागलेले 6,375 रुपये, सर्वसाधारण दर लागलेले 6,187 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आहे 10. कमीत कमी दर लागलेले आहे 6,800, ते जास्तीत जास्त दर लागलेले 8,300, सर्वसाधारण दर लागलेले 7,800. पुढील बाजार समिती पाहूया बीड. जात आहे हायब्रिडमध्ये. आवक आहे 420. कमीत कमी दर लागलेले 5,501 रुपया, ते जास्तीत जास्त दर लागले 7,400 रुपये, सर्वसाधारण दर लागले 6,666 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. जात आहे काळा. आवक आहे 121. कमीत कमी दर लागलेले आहे 5,100, ते जास्तीत जास्त दर आहे 8,000 रुपये, सर्वसाधारण दर लागले 7,500 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया चिखली. जात आहे काळा. आवक आहे 71. कमीत कमी दर लागले 6,250 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले 7,050 रुपये, सर्वसाधारण दर लागलेले 6,650 रुपये.
पुढील बाजार समिती पाहूया अक्कलकोट. जात आहे काळा, आवक आहे 109. कमीत कमी दर लागलेले आहे 6500, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 8000 रुपये. सर्वसाधारण दर लागले आहे 7400 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया पैठण. जात आहे काळा, आवक आहे 3. कमीत कमी दर लागलेला आहे 5776 रुपये. ते जास्तीत जास्त दर आहे 5776 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 5776 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया अमळनेर. जात आहे काळा, आवक आहे 28. कमीत कमी दर लागलेला आहे 4500 रुपये. ते जास्तीत जास्त दर लागले 7701 रुपया. सर्वसाधारण दर लागले आहे 7701 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया हिंगोली. जात आहे काळा, आवक आहे 6. कमीत कमी दर लागलेले 6300 रुपये. ते जास्तीत जास्त दर लागले 6900 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 6600 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मलकापूर. जात आहे काळा, आवक आहे 27. कमीत कमी दर लागलेले आहे 5050 रुपये. ते जास्तीत जास्त दर लागले 10,225 रुपये. सर्वसाधारण दर लागले 7400 रुपये. मलकापूर बाजार समितीत जास्तीत जास्त दर खूपच छान लागलेला आहे. बाजार समिती पाहूया शेगाव भोदेगाव. जात आहे काळा, आवक आहे 3. कमीत कमी दर लागलेले आहे 5000 रुपये. ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 5000 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 5000 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया देऊळगाव राजा. जात आहे काळा, आवक आहे 3. कमीत कमी दर लागलेला आहे 4700. सर्वसाधारण दर लागलेला आहे, सॉरी, जास्तीत जास्त दर लागलेला आहे 5500 रुपये. ते सर्वसाधारण दर लागले 4900 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया दौंड. जात आहे काळा, आवक आहे 1. कमीत कमी दर लागलेला आहे 6000 रुपये. ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 7000 सॉरी 6000 रुपये. सर्वसाधारण पण दर लागलेले 6000 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया निलंगा. जात आहे काळा, 115 आवक आलेली आहे. कमीत कमी दर लागलेला आहे 6000 रुपये. ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 7000 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 6700 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मुखेड. जात आहे काळा, आवक आहे 29.
कमीत कमी दर लागले 4200, ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 7500, ते सर्वसाधारण दर लागलेले आहे 6800. पुढील बाजार समिती पाहूया. तुळजापूर आहे. जात आहे काळ्यामध्ये. आवक 75 आलेली आहे. कमीत कमी दर लागलेला आहे 6500 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 7300 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 7000 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया. देवळा. जात आहे काळा. आवक आहे एक. कमीत कमी दर लागलेले आहे 8550 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 9100 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 8550 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया. अमरावती. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे तीन. कमीत कमी दर लागलेले 7000 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले 7200 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 7100 रुपये. पुढली बाजार समिती पाहूया. मुंबई आहे. जात आहे लोकलमध्ये. 784 आवक आहे. 9500 रुपये कमीत कमी रेट लागलेला आहे, ते जास्तीत जास्त रेट लागलेला आहे 11,000 रुपये. सर्वसाधारण लागलेला आहे 10,300 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया. अहमदपूर. जात आहे लोकलमध्ये. कमीत कमी दर लागलेला आहे, जात आहे लोकलमध्ये. आवक आहे 29. कमीत कमी दर आहे 3500 रुपये, ते जास्तीत जास्त दर आहे 7300 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 5223 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम आहे. जात लोकलमध्येच आहे. 371 आवक आहे. कमीत कमी भाव लागलेला आहे 6550 रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे 8101 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 7415 रुपये. पुढील बाजार समिती बघूया आपण. उमरगा आहे. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे 201. कमीत कमी भाव लागलेला आहे 4801 रुपया, ते जास्तीत जास्त भाव लागले 7300 रुपये. सर्वसाधारण दर लागले 6058 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. जात आहे मोगलाईमध्ये. 565 आवक आहे. सोलापूरला आवक भरपूर येत आहे. कमीत कमी भाव आहे 6105 रुपये, ते जास्तीत जास्त दर आहे 7505 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 6855 रुपये. पुढली बाजार समिती आहे कल्याण आहे. जात मोगलाईमध्येच आहे. आवक आहे तीन. कमीत कमी दर लागले 9600 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले 9800 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 7900 रुपये. हे आहेत आजचे उडीद बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या बाजार समितीला काय भाव लागला, तुम्ही घातलेल्या मालाला काय भाव लागला, हेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.